आता नेपाळचा शेवटचा घाट राहिलेला आहे आणि नेपाळचा शेवटचा घाट उतरून सलोनी बॉर्डरकडं मृत्युंजय तरुण मंडळ प्रवास करणार आहे. अतिशय भयानक असणारा हा घाट, खडतर घाट तुम्ही समोर बघू शकता. आणि नाश्ता करता थांबलोय आणि ग्रुप पडलेले आहे आमचे. त्या ग्रुपमध्ये आमचे प्रशांत संत साहेब ही सेवा देत आहेत. जशी माऊलीची पालखी निघते त्याच्यामध्ये सेवा करायला असतात, तसे आमचे माऊली स्वयंपाक करणारे म्हणजे साक्षात अण्णा भाऊ माऊली. ही माऊली खायला घालते म्हणून सगळे पोरं पाहतायत आणि पहा ती सेवा, अशी ग्रुपची सेवा पाहायला मिळते. हा, ही सेवा कुठल्याही मंडळात बघायला मिळणार नाही तुम्हाला, बघू शकता तुम्ही. हे बघा, एक एकाचा नंबर आता लागणार आहे. आणि ग्रुपचे असणारे कॅप्टन कॅप्टन सचिन मैंद आहे, पण त्यांच्या टीममध्ये असणारे दुसरे उपकॅप्टन प्रशांत भाऊ. ही सेवा तुम्हाला आईच्या दरबारातच बघायला मिळेल. सेवा ही पाय मुलांचे थकतात चालून. आली आमच्या वाट्याला ओ घरती तर पाहू आम्ही शेवटाला. हे आमचे रथाचे सारथी श्यामा भाऊ अतिशय सुंदर गाडी चालवत आहेत. काय वाटतंय श्याम भाऊ तुम्हाला आतापर्यंतचा प्रवास मुलांबरोबर? कसे आहे मुलं, चांगले आहे का?
हा, काही मुलं चांगले पण आहे, काही मुलं त्याला खोडचळ पण आहे.
बर बर, काही ना, 100% नाही ना?
नाही, असे असे दोन तीन मुलं जे आहे ते आपली बाजू पलटतात.
बर बर, बाजू फितूर होतात का?
फितूर होतात, फितूर.
त्यांचे नाव सांगू शकता का?
नावं नाही सांगायचे आपल्याला, ते काय उघडकीत आल्यावर ते ते वातावरण जरा टाईट होतं मग.
हो.
असे मुलं.
आणि जेवणाची व्यवस्था मृत्युंजय मंडळाने चांगली ठेवली का?
हो,
अतिशय. आतापर्यंत कुठले कुठले मेनू खाल्ले बरं आणि कोणते खावीसे वाटताय इथून पुढं?
मिक्स व्हेज खाल्लं रात्री.
हा.
आता मस्त उपमा बनत आहे.
बर, आणि अजून काही इच्छा आहे का तुमची खाण्याची, दुसरं काही असं मिळावं? हो, निस्वार्थी ड्रायव्हर आहे बरं का, नाहीतर कोणी जर म्हटलं असतं बालुशाही बनवा, जिलेबी बनवा, पण हे ड्रायव्हर खऱ्या अर्थानं चांगले ड्रायव्हर आहे. नावात श्याम आहे त्यांच्या, तेव्हा काय बोलायला काही हरकत नाही. हा.
तुम्हाला आम्ही खूप खाऊ पिऊ घालू, तुमची तब्येत वाढून मग तुम्हाला घरी सोडू आम्ही, त्याशिवाय तुम्हाला घरी जाऊ देणार
नाही,
आता श्याम भाऊचे जे गाल दिसत आहे, घरी जाऊपर्यंत गुबगुबीत गाल झाले पाहिजे.
गाडीतून तुला काढून मग आम्ही तुला खाऊ.
आणि यानंतर ज्यांची महाराष्ट्रात ख्याती आहे स्वयंपाकाच्या बाबतीत, अण्णा आचारी, ज्यांचा कोणी हात धरू शकत नाही, असे असणारे महाराष्ट्रातले फेमस आचार्य आम्ही सोबत आणले आमच्या. पुसून घेतो. असे फेमस आचार्य, त्यांना साथ देत आहे आमचे प्रसाद टेके. बघू शकता इथं लोणचं कांदा कापला गेलाय.
इथं असणारं बाकीचं मटेरियल, शेंगदाणे वगैरे, शेगडी, तुपाचा डबा आणि इथं शेगडी, आता गरम पाणी होतंय. आणि आता बोलूया आपण अण्णा आचार्यांबरोबर की आजचा नाश्ता घाटामध्ये नाश्ता बनवतोय, तर अण्णा भाऊ काय असणार आहे नाश्ता स्पेशल?
आज नाश्ता स्पेशल उपमा.
उपमा असणार आहे.
उपमा, चहा, कॉफी.
वा, क्या बात आहे. आणि अजून येणाऱ्या काळामध्ये आपली जीवन की मुलांना तुम्ही खाऊ घालू इच्छिता तुमच्या एकदम उत्स्फूर्त याच्यामध्ये?
आपला आलू कोफ्ता आहे. हा वेळ मिळाला तर शेवटी आपण वेगवेगळे प्रकार बनवू शकतो, पण वेळ मिळाला पाहिजे.
वेळ मिळाला पाहिजे. धन्यवाद. आणि असेच आयटम खाण्याकरता जर कोणाच्या घरी कार्यक्रम असेल, लग्न कार्य असेल, इतर कार्यकर्ता जर तुम्हाला कोणाला महाराष्ट्रामध्ये संपर्क साधायचा जर असेल तर तुमचा नंबर अगदी सुटसुटीत, व्यवस्थित, शांतपणे तुम्ही दोनदा सांगा.
9579759823.
पुन्हा एकदा सांगा.
7579759823.
सर्व सबस्क्रायबरांना विनंती, तुम्हाला जर काही कार्यक्रम असेल तर तुम्ही आमचे अण्णा आचार्यांना जरूर आणि मंडळाचे इतर सदस्य जे रात्र डोक्यावर घेऊन पाहत आहे, त्यामध्ये सर्वप्रथम आमचे जिशिंग दादा आहे, त्यांचा पण अनुभव आपण ऐकून घेऊया.
बोला.
सांगा बा तुमचा काहीतरी अनुभव.
आता काय, आम्ही जास्त करून आम्ही रात्रीलाच पळत असतो. जितका वेळ लागेल तेवढा जादा जादा आम्ही रात्रीला पळत राहतो.
बर बर. यानंतर आमच्या मृत्युंजय तरुण मंडळाचे जुने मार्गदर्शक बादशाह गांगुर्डे यांची सुद्धा प्रतिक्रिया जाणून घेऊया की काय वाटतं, मंडळ हे टार्गेट राहिलेलं अचीव करेल का?
हो, काही नाही, पहिल्यापेक्षा 2-3 मुक्काम आधीच होणार आहे. अंतर लय कमी.
क्या बात आहे, वा वा वा. ही अशी जर प्रबळ इच्छाशक्ती असेल तर निश्चितपणाने हे डोक्यावर आलेलं अंतर तुमचं मृत्युंजय तरुण मंडळ निश्चित पार करेल, यात काही शंका.
3 ते 4 दिवस आधीच आपण तिथं जाणार आहे.
हा, शर्ट घाला ना. वा वा. म्हणजे 3 ते 4 दिवस आधी जाईल असं तुम्हाला वाटतंय?
100%.
म्हणजे रात्रीचा 2 तुम्ही निघाले, आज किती तारखेला तुम्ही निघाला तिथून?
आपल्याला इथून 7 तारखेला बाउंड्री पास करायची होती, पण मग आपण आता 3 दिवसाचा रन जवळजवळ 1.5 दिवसातच आपला पास होऊन गेला.
हा, क्या बात आहे, क्या बात आहे, वा वा.
त्याच्यामुळं पुढं एवढ्या 17, 16, 17 दिवसात
म्हणजे आपले मंडळाचे मुलं फार उत्स्फूर्तेने पाळतायत. हो,
4-5 दिवस आधीच येणार आहे.
ठीक आहे ना, माझ्या शाल घ्या ना, भगवं घ्या ना, भगवं गुंडाळ.
अंतर कमी
बर बर बर, असं आहे तर. बर, म्हणजे एकंदरीत प्रवास चांगलाच आहे. यानंतर आपल्या मृत्युंजय तरुण मंडळाचे दुसरे ज्येष्ठ रामा भाऊ घोडे यांच्याकडून सुद्धा आपण जाणून घेऊया माहिती की काय त्यांची प्रतिक्रिया आहे एक दोन शब्दामध्ये, कारण जुने सहकारी आहेत. काय वाटतं, येणाऱ्या वेळेमध्ये राहिलेलं अंतर तुम्ही पार करू शकता का?
राहिलं अंतर किती राहिलं आता, थोडं तर राहिलं.
वा, काय कॉन्फिडन्स आहे या कॉन्फिडन्सला.
झालं 1-1.5 तासामध्ये सलोनी बॉर्डर कशी जाऊ आपण.
वा, म्हणूनच
आणि जवळपास 20 एक तारखेपर्यंत तर आपण मनमाडच्या आसपास राहू.
वा, याच उत्स्फूर्त प्रतिसादामुळे मृत्युंजय तरुण मंडळ आज चालतंय आणि मृत्युंजय तरुण मंडळाचा नाद करायचा नाही. महाराष्ट्र असो, भारत असो, सगळ्या सीमा संपले.
अहो, भारताबाहेरून ज्योत चालली आहे, काय नाद आहे आता?
भारताबाहेरून ज्योत चालली आणि सर्वजण ज्योत करताय, ते सुद्धा आईची सेवा करताय. त्यांना सुद्धा आपल्या मंडळातर्फे आपण या चॅनलच्या माध्यमातून शुभेच्छा देऊया. वारी गावातले काही ज्योती जाणार आहेत आईला ज्योत आणण्याकरता, त्यांना सुद्धा गुड लक. भावांनो, चांगलं जा, चांगलं या, वाद करू नका. आपण इतर प्रदेशांमध्ये जाल, आपल्यामुळं त्यांना त्रास होता का म्हणे. आपण नेपाळमध्ये गेलो पण आपण सुद्धा आपलं कल्चर त्यांना सांगून आलो की काय कल्चर आहे. यानंतर आमच्या मंडळाचे संपर्क प्रमुख जे वेळोवेळी प्रत्येक फेसबुक लाईव्हमधून तुम्हाला या ठिकाणी अपडेट देत आहे, त्यासुद्धा आजच्या अपडेट, आजचा आपला प्रवास करून दुसरा दिवस सुरू झालेला आहे. तर काय वाटतं पहिल्या दिवसाच्या पळणारे अंतर आणि
आपण काल 12 वाजता निघालो. 12 वाजता आपण जेव्हा निघो तेव्हा पुढं 250 किलोमीटरचं अंतर पार करायचं होतं नेपाळ बॉर्डरपर्यंत. हे टार्गेट आम्हाला 3 दिवसामध्ये पूर्ण करायचं होतं. पण ते रात्री मुलांनी जवळजवळ 150 किलोमीटर अंतर पार केलं.
वा, टाळ्या होऊन जाऊ दे एकदा, शाबास.
ग्रामस्थ होते, इथले जे स्थानिक लोक होते त्यांनी पण आम्हाला खूप मदत केली. तरी पण एक आपलं गाव, आपलं देश, त्याविषयी आत्मीयता असल्यामुळे मुलांनी लवकरात लवकर ते अंतर पार केलं आणि आम्ही आता संध्याकाळपर्यंत भारत बॉर्डरमध्ये जाणार आहोत.
वा, म्हणजे संध्याकाळपर्यंत तुम्ही भारत बॉर्डर
क्रॉस करू आम्ही.
म्हणजे नेपाळ सोडून सलोनी बॉर्डर क्रॉस करू आणि भारतमध्ये आणि येणाऱ्या दिवसामध्ये तुम्ही कुठल्या क्षेत्रातून जाणार आहात?
सलोनी बॉर्डर, सलोनी बॉर्डर क्रॉस करून आपण गोरखपूरपर्यंत जाऊ शकतो.
म्हणजे येण्याचे मार्ग 2 ते 4 मार्ग आहेत.
2 मार्ग आहे, एक लखनौ, इंदोर, धुळे, शिरपूर मार्गे तो एक मार्ग आहे आणि दुसरा मार्ग आहे जबलपूर नागपूर मार्गे आम्ही पण तो पण मार्ग जाऊ शकतो. शक्यतो आता आमच्या आता ड्रायव्हर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जाणार आहोत.
मार्गदर्शनाखाली चालणार आहात तुम्ही. वेळेला नियोजन चेंज होईल, म्हणजे सिच्युएशन कशी राहील, परिस्थिती कशी राहील, पाऊस आहे का काय, या सगळ्या अडचणी गृहीत धरून.
वेळेच्या नियोजनानुसार.
वा वा, म्हणजे अतिशय सुंदर प्रवास आहे. तुम्ही नवरात्र उत्सवाच्या पहिल्या दिवसापर्यंत आपण सर्व पोहोचणार आहोत.
हो, 22 तारखेला घटस्थापना दिवशी आम्ही गावामध्ये जाणार आहोत आणि त्या दिव्यावरून जे ज्योत आपण घेऊन जात आहे त्या ज्योतच्या दिव्यावरून सर्व घरातील दिवे लावणार आहे. त्यामुळे ते एक मोठा धार्मिक उत्सव असतो तो.
पुढचे अपडेट करता चॅनलला
पुढच्या अपडेट करता आपल्या महाराष्ट्र दर्शन चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
Maharastra Darshan म्हणजे येणारे सर्व पुढचे ज्योतचे व्हिडिओ तुम्हाला याच्यावर बघायला मिळतील.
तुम्हाला
यानंतर मंडळाचे जे कॅमेऱ्यासमोर येत नाही शक्यतो, कारण त्यांचं काम मंडळाकरता खूप मोठं आहे, ते म्हणतात की कॅमेरा नको, पण हे जे खरे पडद्यामागचे खरे कलाकार असतात, मुलांना पळून घेतात, त्यांचा अनुभव दाखवतात, ते सुद्धा पडद्यासमोर येणं गरजेचं आहे. आमच्या मंडळाचे उपाध्यक्ष की जे गेल्या 3 वर्षापासून धुरा सांभाळत आहेत, त्यांच्या हातामध्ये मंडळ आल्यापासून मंडळाचे सर्व मंडळांनी कात टाकली आणि मंडळाने सीमोल्लंघन केलं. त्यांच्याच उपाध्यक्ष पदाच्या प्रभार त्यांच्याकडे असताना वैष्णोदेवी सारखं टार्गेट त्यांनी अचीव केलं. आणि किती मोठी बाब आहे की त्यांच्याकडे उपाध्यक्ष पद असताना त्यांनी भारताच्या बाहेर मंडळाला घेऊन गेलंय. मला तर वाटतं येणाऱ्या काळामध्ये तुम्ही निश्चित मंडळाला विमान प्रवास करून बँकॉक, न्यूयॉर्क, थायलंड बिनलंड नेता की काय? काय वाटतं तुम्हाला?
नाही, आम्ही आता आहे ना पुढच्या वर्षी श्रीलंकेला नेणार आहे.
वा, क्या बात आहे. म्हणजे काय, वा. आणि काय वाटतं तुम्हाला, आता मंडळ प्रवास करते आपलं, आता तुम्ही घाटामध्ये आहात, तर येणार नियोजन तुमचं कसं असणार आहे नेमकी?
आमचं नियोजन असं आहे की मुलं थकवायचे नाहीत.
वा.
हा,
तेलाच्या बाटलीत झाकण सुद्धा पावडर.
एक मुलगा फक्त 3 किलोमीटर पळवायचं हे नियोजन आहे.
वा.
त्यामुळे काय होतं, एकही मुलगा थकत नाही, काही होत नाही, काहीच नाही.
21 तारखेपर्यंत तुम्ही गावाच्या अलीकडे मुक्कामाला राहाल.
हो.
चला, येणारे पुढचे अपडेट सुद्धा तुम्हाला Maharastra Darshan या चॅनलवर बघायला मिळतील. असंच आम्हाला या ठिकाणी सपोर्ट. हा आपले जुने जाणकार मंडळाचे राहिलेले आहेत ज्येष्ठ, तर इतके वेळ ते नव्हते म्हणून आम्ही त्यांचा बाईट घेतला नाही. आता त्यांचा आपण बाईट घेऊया. माजी उपाध्यक्ष मृत्युंजय तरुण मंडळाचे आमचे नामदेव भाऊ शिंदे, त्यांच्याकडून सुद्धा ऐकून घेऊया कसा प्रवास चालू आहे नामदेव भाऊ.
प्रवास एकदम सुखरूप चालू आहे. कोणालाच काही तकलीफ नाही. आमच्या अण्णा भाऊ व्यवस्थित जेवण दिल्यामुळे कोणालाही पोटदुखी नाही का काही नाही.
आणि तुमचं पण करावं तेवढं कौतुक आहे. टेम्पोचं रात्रभरचं सगळं नियोजन तुम्ही जागृत असून आम्हाला झोपा लागल्या होत्या, पण खऱ्या अर्थाने मंडळाची कळकळ, तुम्ही रात्रभर जागे होतात आणि हे अवघड वाटणारं अंतर तुम्ही अगदी 1-1.5 तासात. चला, पुढचे अपडेट आपण निश्चितपणाने घेऊया. एक सहकारी आपले राहिलेले आहेत, आमचे जालू भाऊ गैरी आत्ताच आले आहेत. हे फक्त नियोजन करावं आमच्या जालू भाऊनीच. आणि मागचं टेम्पोतलं नियोजन कोणाला उठवायचं, काय उठवायचं, सगळंच आमच्या जालू भाऊंकडं असतं. काय वाटतं यावेळेचं कापड थोडंसं काही त्या कापडाच्या जळल्याहून तुम्हाला काय वाटतं, मुलांच्या काही हातावर थिंग्या उडताय का?
नाही.
का काही जळायला किती वेळ काकडा जळतो? एकंदरीत आम्ही फक्त तुमच्याकडून बाकीची माहिती मंडळाकडून ऐकली, पण आम्हाला फक्त एकाच विषयावर तुमच्याकडून माहिती आहे, कारण तुम्ही त्याच्यात एक्सपर्ट आहात. आम्हाला त्या काकड्याविषयी माहिती ऐकायची. आपल्या चॅनलवरच्या लोकांना सुद्धा कळायला पाहिजे की जी ज्योत चालती ते ज्योत करता कोणत्या पद्धतीचं, सुरुवातीचा प्रश्न माझा, कोणत्या पद्धतीचं कापड तुम्ही वापरता?
आम्ही मांजरपाट हे 100% सुती कापड वापरतो. ते कापड म्हणजे विशेष असं आहे की ते कापड तेलात व्यवस्थित भिजतं आणि जास्त वेळ जळतं.
वा, म्हणजे म्हणजे महाराष्ट्रभर
त्याच्यातून मुंग्या उडत नाही किंवा त्याचं पाणी होत नाही आणि तेलात मिक्स होऊन असं कोणाला भाजत नाही.
म्हणजे जे महाराष्ट्रभर ज्योतिवाले चालतात त्यांना तुम्ही हा अनुभव सांगू इच्छिता की ज्योत करता कापड वापरायचं तर मांजरपाटच.
मांजरपाट.
बरं, ते कसं ओळखायचं बरं मांजरपाटच कापड 100% आहे म्हणून?
कोपरा कापून त्याला काड्याची पिन जाळली, तिचे राख पूर्णपणे राख होते, कुठल्याही प्रकारचा गोळा होतो. 100% कॉटन असेल तर ते लक्षात येतं.
वा, अतिशय सुंदर माहिती आहे बघा. महाराष्ट्रभर जे नवीन ज्योत आणताय त्यांच्याकरता ही माहिती लाख मोलाची आहे. का कापड कसं ओळखायचं, जालूभाऊनी सांगितलं कोपरा कापायचा, त्याला पेटवायचा आणि पेटल्यानंतर त्यांनी सांगितलं काय 100% जळत.
100% जळतं. त्याची राख पूर्णपणे राख तयार होते.
आणि
गोळा जर झालं तर ते मिक्स कॉटन आहे, त्याचं पाणी तयार होतं तेल टाकल्यानंतर.
वा वा, ही फार अनमोल माहिती आपल्याला ऐकायला मिळाली. आणि ते जे कापड असतं ते कापड तुम्ही कशा कशा किती किती फुटाचे त्याच्या पट्ट्या बनवून काय करतात नेमकी?
1 मीटर बाय 1 मीटरचं कापड कट करून आम्ही त्याच्या एक 3 इंच रुंदीची पट्टी बनवतो आणि त्याच्यापासून तो काकडा वळला जातो.
काकड्याची गुंडी तयार केली जाते. आणि साधारण किती वेळ ती कोणत्या तेलात भिजवतात, कोणत्या प्रकारचं तेल, म्हणजे शेंगदाणा तेल वापरता, सोयाबीन वापरता का कुठलं?
पाम तेल, कुठलंही पाम तेल असू द्या.
कुठलंही.
खाण्याचं तेल त्याच्यामध्ये भिजवलंय की ते
तेलात काही प्रकार आहे का? समजा या तेलात भिजवली तर चांगले किती वेळ चालती, विशिष्ट तेलात भिजवली तर किती वेळ चालती?
तसं काही तसं काही विशिष्ट नाहीये. तुम्ही कुठलंही तेल वापरा, फक्त ते अन्न शिजवलेलं आणि जळालेलं तेल नसावं.
हो, ही फार गरजे. आणि साधारणपणे काकडा किती वेळ भिजला पाहिजे बा, मग किती वेळ चालतो? कारण नवीन ज्योतिवाले काय करतात, मी बऱ्याच ठिकाणी पण काकडा बनवला का भिजवतात पाहतात, त्यांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
कमीत कमी काकडा 24 घंटे तरी भिजला पाहिजे.
24 घंटे आणि त्यानंतर तो चांगला.
व्यवस्थित जळतो.
साधारण पळत असताना रोडवरती एक काकडा एक अंदाजे किती वेळ चालतो बा तुमचं?
ते सगळं वातावरणावर depend.
वा, काय हेच उत्तर मला अपेक्षित होतं. मी थोडं वाकड्यात जाऊन प्रश्न विचारला, पण तुमचा अनुभव दांडगा आहे. काकडा किती वेळ वातावरण असतं 100% ज्योतिवाल्या मंडळांना सांगू इच्छितो, हायवेवर असाल आणि वारं जास्त चालू असेल तर तो काकडा लवकर येतो. पावसाचं वातावरण असेल तर तो तो त्याच्यावर परिणाम, म्हणजे निसर्गावर सगळं अवलंबून आहे. आणि ज्योती पाळणाऱ्यांना तुम्ही काय संदेश द्याल तुमच्याद्वारे? कारण आता नवरात्रात महाराष्ट्रभर ज्योतिवाले पाळतायत, हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत निश्चितपणे पोहोचणार आहे. त्यांनी कशी ज्योत आणावी बा, काय तुम्ही काय सांगू शकता? त्यांना शुभेच्छा द्या आपल्या चॅनलतर्फे.
सगळ्या ज्योतीवाल्यांना शुभेच्छा आहे की त्यांनी सुरक्षित जावं, सुरक्षित यावं, कुणाशी वाद तंटा घालू नये आणि प्रत्येक ज्योतीवाले सगळे.
बातचीत केली आपण नेहमीप्रमाणे मंडळातील सर्व सदस्यांची आणि अमोल अनुभव या ज्योतवाल्यांना मिळत आहे. काकडा कसा पेटवावा, कापड कुठल्या असावं, काय असावं.